नमस्कार, मी सुरेश चिरडे. आपण पाहतात Maharashtra twenty four news. जनविरोधी, घटनाविरोधी व लोकशाही हक्क नाकारणारा जनसुरक्षा कायदा रद्द करण्याबाबत शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे Digras येथे धरणे आंदोलन. राज्य व केंद्र सरकारतर्फे लागू करण्यात आलेला जनसुरक्षा कायदा हा थेटपणे लोकशाही मूल्यांना बाधा घालणारा आहे. नागरिकांचे अभिव्यक्ती स्वातंत्र्य, आंदोलन करण्याचा घटनादत्त अधिकार व मूलभूत हक्क हिरावून घेणारा हा कायदा पूर्णपणे जनविरोधी आहे. लोकशाही व्यवस्थेत प्रत्येक नागरिकाला शासनाविरुद्ध आवाज उठवण्याचा व शासनाच्या चुकीच्या धोरणाविरोधात आंदोलन करण्याचा अधिकार आहे. परंतु या कायद्याच्या अंमलबजावणीमुळे शासनविरोधी आवाज दडपला जात असून जनतेच्या मूलभूत हक्कावर गदा येत आहे. म्हणूनच शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे Digras तालुक्यांच्या वतीने आज दिनांक दहा सप्टेंबर रोजी Digras येथील छत्रपती शिवाजी महाराज चौक येथे धरणे आंदोलन करण्यात आले व तदनंतर तहसीलदार Digras यांना निवेदन देण्यात आले. निवेदन निवेदनामध्ये जनसुरक्षा कायदा हा तात्काळ रद्द करण्यात यावा, लोकशाही हक्कांचा मान राखून नागरिकांना आपले विचार मांडण्याचे स्वातंत्र्य द्यावे, संविधानाने दिलेल्या अधिकारांचे रक्षण करण्यासाठी शासनाने सकारात्मक पावले उचलावीत इत्यादी मागण्या निवेदनातून करण्यात आल्या आहेत. निवेदनावर तालुका प्रमुख रवींद्र आरगडे, शहर प्रमुख राहुल देशपांडे, कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती सतीश तायडे, नगर परिषदेचे माजी उपाध्यक्ष अजिंक्य म्हात्रे, पूनम पटेल, राहुल धुळधुळे, स्वप्नील दुधे, गजानन हाडके, अमर नरोडे, गणेश ठाकरे, रवी काळे, बाळू राठोड, तेजस गावंडे, बालाजी ठाकरे, सखाराम तोंडलवार, आसिफ बंगाली, गफ्फार भातनासे, गफ्फार शेख, सुधीर वैद्य, संतोष निकम इत्यादींच्या सह्या आहेत.
महामानव बाबासाहेब आंबेडकरांनी संविधान या देशाला अर्पण केलं आणि त्या संविधानात मूलभूत स्वातंत्र्य, जनतेच्या मतांचा आदर, अभिव्यक्ती स्वातंत्र्य हे दिले आहे. हे शासन बाबासाहेब आंबेडकरांना आज खोटं पाडण्याची त्यांची तयारी दिसते आहे. जन सुरा जनसुरक्षा कायद्याच्या अंतर्गत लोकांची आणि बाबासाहेबांनी दिलेल्या अधिकाराची गळचेपी करण्याचा हा प्रयत्न आहे. तो शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे हाणून पाडल्याशिवाय राहणार नाही. रस्त्यावर आम्ही न्याय मागू, रस्त्यावर न्याय नाही मिळ- मिळाल्यास काय होत असते हे बांगलादेश आणि नेपाळने तुम्हाला दाखवलं आहे. सावध व्हा, सावध व्हा, वेळीच सावध व्हा, अन्यथा तुम्हाला ही जनता रस्त्यावर खेचून खेचून मारल्याशिवाय राहणार नाही. जय हिंद, जय महाराष्ट्र.
या सरकारचा, बस.
जनसुरक्षा विधेयक रद्द, लोकशाही विरोधी रद्द.
जनसुरक्षा कायदा हा महाराष्ट्र सरकार व प्रशासनाद्वारे जबरदस्ती लागू करण्यात येत आहे, परंतु आज महाराष्ट्रभर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने या कायद्याच्या विरोधात आंदोलने राज्यभर करण्यात येत आहेत. कारण या कायद्याअंतर्गत जे शेतकरी, शेतमजूर आणि सर्वसामान्य नागरिक आहे यांचा मूलभूत अधिकार हिरकावून नेण्याचं काम या कायद्यामार्फत होत आहे. कुठलंही आंदोलन केलं किंवा कुठला आवाज उठवला तर सरकार आणि शासनाला सरळ त्यांच्यावर कारवाई करण्याचे आदेश देण्यात येईल. त्यामुळं कुठंतरी सरकार हे सर्वसामान्य जनतेचा आणि कास्तकार बांधवांचा आवाज दाबण्याचा प्रयत्न करत आहे. त्यामुळे या कायद्याचा संपूर्ण महाराष्ट्रातून निषेध होत आहे. तेरा हजार हरकती प्राप्त झालेल्या आहे विरोधात या कायद्याच्या, तरी सुद्धा सरकार जबरदस्तीने हा कायदा या महाराष्ट्राच्या भोळ्या बाबड्या जनतेवर लागू करण्याचा प्रयत्न करत आहे. याचा धिक्कार आम्ही शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने करतो आहे आणि तहसीलदार मार्फत मुख्यमंत्री आणि या शासन प्रशासनाला आम्ही राज्यातून निवेदन देत आहे की हा कायदा बेकायदेशीर आहे आणि ताबडतोब हा रद्द करण्यात यावा. धन्यवाद.
महाराष्ट्रात हे जे जनसुरक्षा कायदा लागू करण्यात आलेला आहे तो या सर्वसामान्य व्यक्तीच्या विरोधात मध्ये आहे. जर आपल्या आपल्यावर काही कुठलाही अन्याय झाला तर काय करणार आपण? आंदोलन करणार. आता आंदोलनच करायचं नाही म्हटलं, भाव, बेरोजगारी कुठं मागायची, महागाई या विरोधात आपल्याला जो आवाजच उठवता येणार नाही तर हे कायदा कशासाठी आणलेले आहे? शे शेतकऱ्याच्या मालाला भाव नाही. उद्या गणपती दुर्गादेवीमध्ये असे जे डीजेवर बंदी आणलेली आहे, हे त्याच्यातला एक प्रकार आहे. हे अभिव्यक्ती स्वातंत्र्य नष्ट करण्यासाठी हा कायदा आणलेला आहे. उद्या या गोदी मीडियाच्या विरोधात जे पत्रकार न्यूज लावणार त्यांच्या पण विरोधात हे कायदा आहे. या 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 कायद्याच्या विरोधात आम्ही तहसीलदार कार्यालयामध्ये जाऊन एक अधि निवेदन देऊन मुख्यमंत्र्यापर्यंत पोहोचणार आहे.
या सरकारचं करायचं काय? या महाराष्ट्र सरकारचं करायचं काय? जनसुरक्षा विधेयक रद्द, जनसुरक्षा विधेयक रद्द. जय भवानी, उद्धव साहेब ठाकरे तुम आगे बढ़ो, उद्धव साहेब ठाकरे तुम आगे बढ़ो.
आमच्या पुढील बातम्याच्या अपडेट मिळवण्याकरिता आत्ताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवरती क्लिक करा. धन्यवाद.